नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी सेविका जर तुम्ही आता असेल तर अंगणवाडी सेविकेची आता पदोन्नतीच्या अंतर्गत अंगणवाडी मुख्य सेविका या पदासाठी 272 पदाची लवकरच जाहिरात प्रकाशित होणार आहे. अंगणवाडी सेविका या पदावर तुम्ही किती वर्ष सेवा केली पाहिजे, त्यानंतर या पदासाठीची परीक्षा केव्हा होणार आहे, 272 पदाची जाहिरात केव्हा प्रकाशित होणार आहे, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला अनुभव प्रमाणपत्र कशा प्रकारे सादर करणं गरजेचं आहे, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म केव्हापासून सुरुवात होणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं परीक्षेचा पॅटर्न का असेल, म्हणजे परीक्षा कशा प्रकारे तुमची या ठिकाणी घेतली जाणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अंगणवाडी मुख्य सेविका भरती संदर्भात आपल्यासोबत जोडून राहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर या ठिकाणी पहा, 4 फेब्रुवारी 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धी पत्रक प्रकाशित करण्यात आले आहे. तर विभागीय आयुक्तांना हे पत्र या ठिकाणी देण्यात आले. तर या ठिकाणी पहा, 104 नागरी प्रकल्प म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे 104 नागरी प्रकल्प आहेत तर त्या नागरी प्रकल्पाच्या अंतर्गत गट क संवर्गातील मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने भरण्यासंदर्भातची रिक्त पदाबाबतची माहिती. आता जे अंगणवाडी सेविका म्हणून जे आहेत महिला, तर त्यासाठी ही खुशखबर असेल. आता त्यांचे या ठिकाणी पदोन्नती होणार आहे, तर त्यासाठी कोणकोणते तुमच्याकडे पात्रता असणार आहे, तर मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवड संदर्भात या ठिकाणी महत्त्वपूर्ण या ठिकाणी प्रसिद्धी पत्रक आहे. या संदर्भात डिटेल्समध्ये आपण माहिती पाहिली तर एकूण जागा किती आहे, तर या ठिकाणी पहा, हा पॉईंट तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असेल. तर या ठिकाणी पॉईंट पाहू शकता की 128 जी पदे आहेत तर 128 पदे सरळ सेवेच्या अंतर्गत भरली जाणार आहेत आणि पदोन्नती कोट्यातील निवडीने 272 पदे भरण्याकरता शासन स्तरावरून मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. म्हणजे शासन स्तरावरून या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार सदरील पदे भरण्याकरता संबंधित आयुक्त स्तरावरून कारवाई चालू आहे. म्हणजे या ठिकाणी ही पदभरती आता लवकरच होणार आहे. जे आयुक्त आहेत तर त्यांच्या लेवलला ही भरती प्रक्रियेची या ठिकाणी प्रक्रिया सुरुवात आहे. लवकरच 272 पदासंदर्भातची या ठिकाणी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित होऊ शकते. जर तुम्ही आता अंगणवाडी सेविका म्हणून जर कार्यरत असेल आणि तुम्ही जर 10 वर्ष सेवा जर केली असेल, 10 वर्ष, तर तुम्हाला या ठिकाणी अंगणवाडी मुख्य सेविका या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करता येणार आहे. त्या संदर्भात सुद्धा डिटेल्समध्ये माहिती पाहू. जाहिरात लवकरच प्रकाशित होणार आहे. जर तुम्हाला अंगणवाडी मुख्य सेविका या पदासंदर्भात जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने घर बसल्या अभ्यास करायचा असेल तर तुम्ही 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करून आपले Digital JK हे ॲप डाउनलोड करून तुम्ही घर बसल्या जॉब करत करत या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अभ्यास करू शकता आणि 272 पदासाठी चांगल्या मेरिटनुसार त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. आता या पदासाठी म्हणजे जे आता अंगणवाडी सेविका म्हणून लागू आहे तर त्यांना हे प्रमाणपत्र द्यायचं. तुमच्याकडे हे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी अंगणवाडी मुख्य सेविका या पदासाठी पदोन्नतीसाठी अर्ज करता येईल. अनुभव प्रमाणपत्र असेल, या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव पाहिजे, त्यानंतर कोणता नागरी प्रकल्प आहे, त्यानंतर जिल्हा कोणता आहे, त्यानंतर बीट क्रमांक तुमचा कोणता आहे, तुमची अंगणवाडी कोणती आहे आणि कोणत्या दिनांकाला तुम्ही जॉईन झालेले आहेत आणि कोणत्या दिनांकापर्यंत हे तुम्हाला अनुभव प्रमाणपत्र दिलं जात आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख, अंगणवाडी सेविका या पदावर रुजू झाल्याचा दिनांक, त्यानंतर 1 जानेवारी 2025 रोजी तुमचा 10 वर्ष या ठिकाणी कालावधी पूर्ण पाहिजे. 10 वर्ष कालावधी पूर्ण जर झाली असेल तरच तुम्हाला या पदासाठी पदोन्नतीसाठी तुमचा विचार केला जाणार आहे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड, त्यानंतर तुमचा अंगणवाडी सेविका कोड या ठिकाणी एंटर करायचा किंवा तशा प्रकारे टाईप करायचा. त्यानंतर या ठिकाणी तुमचे CDPO साहेबाचे या ठिकाणी सिग्नेचर असलं पाहिजे. अशा प्रकारचं अनुभव प्रमाणपत्र तुम्ही काढून ठेवा. त्यानंतर हे स्वयंघोषणा प्रमाणपत्र तुम्हाला आवश्यक आहे. यामध्ये मी कोणती माहिती खोटी दिली असेल तर त्या संदर्भात माझ्यावरती योग्य ती कारवाई व्हावी अशा प्रकारचा असेल. त्यानंतर मुख्य सेविका या पदासाठी शिफारससुद्धा तुम्हाला असणं गरजेचं आहे. तर जे तुम्ही आता अंगणवाडी सेविका या पदावर कार्यरत आहेत तर त्यांचं जे तुमची सुपरवायझर जे आहे आत्ताची, तर त्यांची शिफारससुद्धा तुम्हाला आवश्यक आहे. या ठिकाणी तुमचं मुख्य सेविकेची शिफारस या ठिकाणी सही सिक्का हा असणं आहे. त्यानंतर तुमचं या ठिकाणी नाव असणं गरजेचं. या ठिकाणी या प्रकल्पात कार्यरत सादर करण्यात आलेली माहिती सत्यता मी स्वतः पडताळली असून वरील नमूद केलेली माहिती बरोबर असल्याची मी खात्री करून देते. कोण करते? जे आत्ता तुमचे अंगणवाडी सुपरवायझर आहेत तर ते या ठिकाणी तुम्हाला खात्री करणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहता सर्वात महत्त्वाचं या पदासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असेल त्या संदर्भातची माहिती या ठिकाणी पाहूया. तर या ठिकाणी पहा, जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आणि सोबतच तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे 10 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुम्ही 10 वर्ष जर अंगणवाडी सेविका म्हणून जर काम केलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म फिलअप करता येणार आहे. तर या ठिकाणी पहा, पात्रता पाहू शकता. ज्या मर्यादित विभागीय परीक्षेचे आयोजन करण्यात प्रस्तावित आहे त्या वर्षाच्या 1 जानेवारी रोजी सलग 10 वर्षे विनाखंड नियमित सेवा तुम्ही पूर्ण केलेला असणं गरजेचं आहे. आता 2025ला तुमचं या ठिकाणी जाहिरात प्रकाशित होणार आहे, तर तुम्हाला 1 जानेवारी 2025ला तुमचे 10 वर्ष सेवा या ठिकाणी कंप्लीट जर असेल अंगणवाडी सेविका म्हणून तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. अशा प्रकारची या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका यांचा सुद्धा या ठिकाणी कार्यकाल लक्षात घेतला जाईल. जर तुम्ही मदतनीस असेल तर तुमचा या ठिकाणी कार्यकाळ लक्षात घेतला जाणार नाही. फक्त अंगणवाडी सेविका या पदासंदर्भातच या ठिकाणी पदोन्नतीची भरती प्रक्रियेची या ठिकाणी प्रोसेस असणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी पहा, परीक्षेच्या जाहिरातीच्या दिनांकास जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त असलेले कर्मचारी या पदाकरता या ठिकाणी पात्र असतील. म्हणजे तुमचं जात वैधता प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर ज्या व्यक्ती हिंदी भाषा परीक्षा, मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण झालेल्या आहेत किंवा त्यांनी यापूर्वी सदर परीक्षा उत्तीर्ण केली असेल अशा यांना या ठिकाणी सूट देण्यात येणार आहे. अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण पात्रता होती. आता तुमची जी परीक्षा असेल तर ती परीक्षा या ठिकाणी पहा या पॅटर्ननुसार असेल. तुमची परीक्षेसाठी एकूण 100 प्रश्न असतील आणि 200 गुणाची तुमची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा असेल. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला वस्तुनिष्ठ बहुपर्यायी तुमची परीक्षा असेल. 90 मिनिटाचा तुम्हाला वेळ असेल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला पात्र होण्यासाठी तुम्हाला किमान 50% गुण म्हणजे 200 गुणापैकी तुम्हाला किमान 100 गुण या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही 100 गुण जर घेतले तरच तुम्ही या ठिकाणी मेरिटमध्ये असणार आहे. तर याच अभ्यासक्रमानुसार आपला जो कोर्स असेल अंगणवाडी मुख्य सेविका या संदर्भाचा कोर्स असेल, हा कोर्स घेण्यासाठी तुम्हाला 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि अधिकची माहिती घेऊ शकता आणि चांगल्या प्रकारे तयारी करू शकता. लवकरच अंगणवाडी मुख्य सेविका पदोन्नतीची भरतीचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. तर त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी अभ्यास करा. तर या ठिकाणी पहा, सर्वसाधारण विषय तुमचा मराठी विषय असेल, यामध्ये तुम्हाला एकूण 20 गुण असतील म्हणजे 10 प्रश्न असतील. इंग्रजीसाठी 20 प्रश्न 10 गुण, इंग्रजी मराठीसाठी 20 प्रश्न 40 गुण असतील. त्यानंतर इंग्रजीसाठी 10 प्रश्न 20 गुण असतील. त्यानंतर या ठिकाणी पहा, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता यासाठी तुम्हाला 40 प्रश्न 80 गुण असतील. त्यानंतर विभागाचे विषय म्हणजे एकात्मिक बालविकास अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या जे काही योजना असतील आणि कायदे असतील तर त्या कायद्यावरचे तुमचे एकूण 30 प्रश्न एकूण 60 गुण, या 60 गुणाची सुद्धा परफेक्ट तयारी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण करून घेतलेली आहे. एकूण 50 लेक्चर अपलोड केलेत. अंगणवाडी मुख्य सेविका या नावाने प्लेलिस्ट आहे, तर त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तुमचा सिलेबस असेल. मराठीला तुम्हाला 40 गुण असतील, जीकेला आणि रिजनिंगला तुम्हाला 80 गुण असतील, 60 गुण असतील तुमचे टेक्निकलचे. त्यानंतर इंग्रजीला फक्त तुम्हाला 20 गुण असतील. जर तुमची इंग्रजी कच्ची असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, मराठी तुम्ही परफेक्ट करा. त्यानंतर सामान्य ज्ञान आणि गणित परफेक्ट करा आणि महिला व बालविकास योजनेच्या अंतर्गत जे काही सेवा योजनाचे कायदे आहेत ते सर्व कायदे या ठिकाणी तुम्ही परफेक्ट करू शकता. अशा प्रकारे तुमची 200 गुणाची परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं TCS या कंपनीच्या मार्फत घेतली जाणार आहे. TCS या कंपनीच्या मार्फत ही पदभरतीची परीक्षा होणार आहे. त्या संदर्भाचा या ठिकाणी TCS सोबतचा करारसुद्धा करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी पहा, मुख्य सेविका संवर्गातील निवडीद्वारे नियुक्ती करण्याकरता मर्यादित विभागीय परीक्षेबाबत मार्गदर्शन मिळण्याबाबत या संदर्भाचा या ठिकाणी पहा, TCS या कंपनीच्या मार्फत टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस लिमिटेड या कंपनीच्या मार्फत करारसुद्धा करण्यात आले आहे. लवकरच जाहिरात प्रकाशित होणार आहे. अशाच माहितीसाठी आणि अंगणवाडी मुख्य सेविका या पदाची चांगली प्रकारे तयारी करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या फॅमिलीतील जर कोणी अंगणवाडी सेविका जर आत्ता जर लागू असेल किंवा जॉईन असतील तर त्यांना जर तयारी करायची असेल तर हा व्हिडिओ शेअर करा. अजून काही मनामध्ये प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
किंवा 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.